नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मिस्टर स्वामीनाथन हे घरी जेवायला येणार असतात, म्हणून कला, रजनी या स्वयंपाकाला लागलेले असतात. त्यांची तयारी चालूच असते. अद्वैत येतो आणि अद्वैत म्हणतो की सर्व काही तयारी पटकन करा, कारण ते येतच असतील. तर रजनी म्हणते की अरे अद्वैत, तू जा, होईन सर्व काही वेळेवर. अद्वैत जातो तर नैना तयार होऊन बाहेर येते आणि कलाला म्हणते की अगं कला, मला सुद्धा काहीतरी किचनमध्ये काम करण्यासाठी काम दे. तेव्हा कला म्हणते की ताई, तुला खरंच काम करायचे का? तर रजनी आणि कलाला मात्र हसू येत. कला म्हणते की तुला नक्की कामच करायचे ना, मग तू एक काम कर, लसूण सोलून दे. तेव्हा नैना म्हणते की लसूण नको, त्याचा स्मेल हा नखांना लागतो आणि मग माझे मेनिक्युअर सुद्धा खराब होईल, त्यामुळे लसूण नकोच, मला काहीतरी दुसरे काम दे. तेव्हा रजनी म्हणते की ठीक आहे कला, मी लसूण सोलून देते. तेव्हा नैना परत कलाला म्हणते की कला, मला दुसरे एखादे काम सांग. तेव्हा कला म्हणते की तू मला आंबे कापून देशील का? तेव्हा नैना म्हणते की नाही नको, आंबा कापताना जर डाग पडला तर साडी खराब होईल ना, आणि माझी तुझ्यासारखी साधी साडी नाही, डिझायनर साडी आहे, मग सो खराब व्हायला नको. तेव्हा कला म्हणते की स्वयंपाकघरात अशीच कामं असतात. तेव्हा नैना म्हणते की अगं काहीतरी माझ्या लेवलचे काम सांग. कला म्हणते की खरं तर तसे काही नाही, परंतु अंजूने जे ताट वाट्या नेऊन ठेवल्या त्या जरा पुसून घेशील का? रजनीला मात्र हसू येत असते. तेव्हा नैना म्हणते मी प्लीज नीट असे काही म्हणायची गरज नाही, मी जे काम करते ते अगदी व्यवस्थितच करते. म्हणून नैनाही रागाने ते काम करण्यासाठी आतमध्ये जाते. तर तेवढ्यात तेथे अद्वैत येतो. कलाला विचारतो की स्टार्टर म्हणून आपण त्यांना काय देणार आणि welcome dream काय आणि पॉपकॉर्न रेडी आहेस का? तेव्हा कला म्हणते की मिस्टर स्वामीनाथन बँगलोरवरून येणार म्हणून त्यांना आपण महाराष्ट्रीयन स्टाईलचं जेवण देणार, त्यामुळे स्टार्टर्समध्ये कोथिंबीर वडी आणि मुगाची भजी आहेत आणि welcome dream म्हणून कैरीचं पन्ह आहे. तेव्हा आदित म्हणतो की ते क्लायंट खूप इम्पॉर्टंट आहे, त्यांना कोथिंबीरीच्या वड्या खाण्यासाठी देणार का तू? तेव्हा कला म्हणते की त्यात काय वाईट आहे इतके, तू उगाच लुडबुड करू नको, छान मेनू आहे, त्यांना नक्की हा मेनू आवडेल. तेव्हा आदित म्हणतो की मग स्वीट डिशचं काय? तेव्हा कलाच्या लक्षात येते आणि ती अंजूला म्हणते की अगं आपण तर विसरलोच होतो, मग अंजू स्वीट डिशचं काय गं? आता आयत्या वेळी अशा शेवटच्या क्षणाला काय करायचे? मी एक काम करते, रघुला किंवा आनंदला सांगूयात इथून कोपऱ्यावरून बासुंदी आणण्यासाठी. अंजू आणि रजनीला मात्र गोड हसू येत असते. तेव्हा आदित म्हणतो की काय बाहेरून बासुंदी मागवणार का तू? आणि ह्या सर्व गोष्टीमध्ये मी लक्ष घालायचे का? आबांनी सुद्धा इतकी मोठी जबाबदारी कुणाला दिली तेच कळत नाही मला. आणि तो रजनीला म्हणतो की काकी, तू तर मला म्हणत होती की यामध्ये लक्ष घालू नकोस, मग बरे झाले की मी येऊन विचारले तर मला नेमकं कळले तरी, नाहीतर त्या क्लायंट समोर म्हटली असती अरे बापरे मी तर हे विसरले, आणि त्यांच्यासमोर गुळाचा खडा आणून दिला असता. तेव्हा कला म्हणते की हे पग चांदेकर, ही सर्व जबाबदारी आजोबांनी मला दिली ना, मग मलाच ठरवून दे काय करायचे आणि काही नाही. तेव्हा आदित म्हणतो की तसे नाही, त्यांनी काही रिजेक्ट करायला नको म्हणून मी तुम्हाला हे सर्व सांगतो. कला म्हणते की अरे तसे नाही, परंतु मगाशी मी तुझ्याच समोर बोलले की अंजू, आम्रखंड फ्रीजमध्ये टाकले का? मग तू इतक्या साध्या गोष्टी कसा विसरतोस आणि परत हे सर्व विचारतो की स्वीट डिश म्हणजे काय? चांदेकर जसे तुला तुझ्या ऑफिसमध्ये लुडबुड केलेले चालत नाही, तसे मला सुद्धा माझ्या कामामध्ये लुडबुड केलेली कोणीही आवडत नाही आणि ही स्वयंपाकघर आत्ता माझी कॅबिन आहे असे समज. तेव्हा अद्वैत रागाने म्हणतो की जर जेवणात काही गडबड झाली तर गाठ माझीच आहे हे चांगले लक्षात ठेव. तेव्हा कला म्हणते की ऑलरेडी गाठ बांधून तर मी पस्तावा केलाच आणि परत कशाला? रजनी मात्र कलाकडे बघत असते. तर अद्वैत विचारतो की काय ग, काय म्हणालीस? कला म्हणते की काही नाही. अद्वैतला म्हणते की जा आता. तर अद्वैत बाहेर जातो. त्यानंतर इकडे दिनकर हा सर्व काही खर्चाचा हिशेब काढून फक्त 3000 रुपये बाकी राहिले असे संगीताला सांगत असतो आणि कर्जाचा सुद्धा आता हप्ता भरायचा आहे, गेल्या काही महिन्याचे सुद्धा पैसे द्यायचे आहेत आणि ह्या सुद्धा महिन्याचे द्यायचे आहेत, त्यामुळे हे सर्व कसे मॅनेज होणार असे म्हणतो. तर संगीता म्हणते की थांबा, मी आलेच. तेव्हा संगीता कपाटातून काही पैसे घेऊन बाहेर येते आणि दिनकरच्या हातात देते. तर दिनकर म्हणतो की काय ग संगे, हे कसले पैसे? तेव्हा संगीता म्हणते की अहो, मागच्या महिन्यातून मी घर खर्चातून हे पैसे वाचवले होते. तेव्हा दिनकर म्हणतो की हो, बरं झालं, कारण याच्यातून काही रॉकेटचे सुद्धा पैसे देता येतील. कर्जाचा हप्ता तर भरावाच लागेल आणि तो भरण्याचा उद्याचा लास्ट दिवस आहे. माणसाला सर्व सोंग करता येते, परंतु पैशाचे मात्र काही सोंग करता येत नाही. संगीता म्हणते की मला असे वाटते मी सुकन्या ताईकडून काही मदत मिळते का, तिला विचारून बघू का? तेव्हा दिनकर म्हणतो की नाही. आणि तेवढ्यात काजल दरवाज्यात येते आणि त्या दोघांचे बोलणे ती सर्व ऐकते. दिनकर म्हणत असतो की ऑलरेडी ताईंनी आपल्याला खूप मदत केली आणि पुन्हा त्यांच्यावर आता भार नको. तेव्हा संगीता म्हणते की अजून तुम्हाला एक विचारू का, आपण यातील कलाला काही विचारून घेऊयात का? तर दिनकर म्हणतो की अगं नको, कलाला यातील काही सांगू नकोस. कलाने आपल्या घरासाठी आतापर्यंत किती काही केले आणि एक तर तिच्या डोसक्याला किती ताप आहे आणि काजलला सुद्धा हे आपल्या काही कळून देऊ नकोस. तिची परीक्षा चालू आहे, कर्ज फेडण्याची जबाबदारी आपली, त्या पोरींना काही कळून देऊ नकोस. मी काही शेटला विचारून बघतो की त्यांच्याकडे काही काम आहेत की नाही. तेव्हा संगीता म्हणते की तुम्ही मला कायम बोलत असतात आणि तुम्ही स्वतः किती काम करता आणि आता रात्रपाळी करण्याचा सुद्धा विचार करतात, स्वतःचा काहीतरी विचार करा. तर दिनकर म्हणतो की अगं, आपल्याकडे दुसरा पर्यायच नाही, मग हे काम करावेच लागेल. तेव्हा संगीता लगेच आपल्या गळ्यातील मणिमंगळसूत्र काढते आणि तुम्ही एक काम करा, हे घ्या आणि यातून जे काही पैसे येतील ते कर्ज फेडून टाका. तर दिनकरला राग येतो आणि संगे काय ग, डोसक्यावर पडली की काय, मला वेड्यात काढले की काय? तुझे मंगळसूत्र मी गहाण ठेवणार आणि त्या पैशाने कर्ज फेडणार की काय? तू का गळ्यातील मंगळसूत्र काढून दिले? माझ्यावर विश्वास नाही राहिला का तुझा? तेव्हा दिनकरला राग येतो आणि दिनकर बाहेर निघून जातो. तर संगीता म्हणते की अहो, तेव्हा काजल लगेच भिंतीच्या आड लपते. काजल विचार करते की आई बाबा इतके प्रॉब्लेममध्ये आहे आणि आम्हाला काहीच सांगत नाही. आत्तापर्यंत कलाताई त्यांना मदत करायची, परंतु आता यापुढे ती जबाबदारी माझी राहील. मलाच त्यांच्यासाठी काहीतरी करायला पाहिजे. त्यामुळे आता माझे ठरले की मी त्यांना सोडून कधीही कुठे जाणार नाही. आपण लग्नच करणार नाही म्हणजे यांना सोडून जाण्याचा विषय येतच नाही. त्यानंतर इकडे अद्वैत आणि आबा मिस्टर स्वामीनाथनची वाटेच बघत असतात आणि तेवढ्यात दरवाजात फुलांचा मस्त असा बुके घेऊन मी आतमध्ये येऊ का असे स्वामीनाथन विचारतात. तेव्हा त्यांना बघून अद्वैत आणि आबांना तर खूपच आनंद होतो आणि मस्त असे welcome त्यांचे केले जाते. आबांची ओळख करून दिल्यानंतर स्वामीनाथन आबांना तो फुलांचा बुके देतात. आबा आणि मिस्टर स्वामीनाथ एकमेकांना भेटून अगदी खुश होतात, एकमेकांची ओळख करून घेतात. स्वामीनाथन म्हणतात की खूप वर्षापासून माझ्या वडिलांचे स्वप्न होते की मी तुमच्याबरोबर बिझनेस सुरू करावा, मग आज त्यानिमित्ताने ही इच्छा त्यांची पूर्ण होते. मिस्टर स्वामीनाथन सांगू लागतात की माझ्यासाठी इन्फ्लुएन्सपेक्षा क्वालिटी जास्त महत्त्वाची आहे, पण सॉरी टू से, कारण आजच्या मीटिंगमध्ये मी फील अपॉइंटमेंट झालं, परंतु अद्वैतकडून मला चांगल्या कामाची अपेक्षा होती, पण तसे काही झाले नाही. तर आबा म्हणतात की उद्याच्या मीटिंगमध्ये अद्वैत तुम्हाला निराश नाही करणार, कारण माझ्या नातवावर माझा पूर्ण भरोसा आहे. आणि तेवढ्यात अंजू ही ते कैरीचं पन्हं घेऊन येते. तेव्हा अद्वैत म्हणत असतो की मी हिला सांगितले होते की त्यांना ते पन्हं देऊ नकोस, पण आता काय होणार माहिती नाही, म्हणून अद्वैतला खूप टेन्शन येते. अद्वैत मात्र काही पन्ह्याचा ग्लास घेत नाही. तर जेव्हा मिस्टर स्वामीनाथन ते पन्हं घेतात तर त्यांना ते खूप आवडते आणि खरंच माझी आजी ही महाराष्ट्रीयन होती आणि तीसुद्धा अगदी असेच पन्हं बनवायची असे आबांना खुश होऊन सांगतात. आणि हे पन्हं पिऊन मला आज आजीची आठवण झाली असे जेव्हा म्हणतात तेव्हा अद्वैतच्या गालावर थोडेसे हसू येते. त्यानंतर इकडे कला ही किचनमध्येच असते आणि रजनी तेथे येते आणि कलाला म्हणते की सर्व काही झाले ना, काही करायचे राहिले का? कला म्हणते की नाही, सर्व तयारी झालेली आहे, फक्त अंजूनी टेबल नीट लावला की नाही ते बघायचे. रजनी म्हणते की ते मी बघते, तू जरा आवरून घे. तर कला म्हणते की हो, मी जरा साडी व्यवस्थित करून येते. आणि तेवढ्यात दोघी बाजूला जातात. तर नैना त्या संधीचा फायदा घेऊन जी भाजी कलाने बनवलेली असते त्यामध्ये जास्त मीठ टाकून देते. आणि तेवढ्यात कला बाहेर येते आणि नैनाला पाहून विचारते की काय गे नैनाताई, तुला काही हवं आहे का? नैना म्हणते की अगं नाही, भाजीचा वास खरंच खूप छान येत होता म्हणून जरा बघत होते. तेव्हा कला खुश होऊन म्हणते की तुला आत्ताच खावीशी वाटते ना? तेव्हा रजनी येते आणि कलाला म्हणते की तुला आबांनी बोलावले, म्हणून सर्वजणी बाहेर येतात. तर आबा हे मिस्टर स्वामीनाथांना म्हणतात की आता सर्वांची मी ओळख करून देतो आणि पहिल्यांदा सरोजची ओळख करून देतात. आणि अद्वैतने सर्व बिझनेसची सूत्र हाती घेण्याच्या अगोदर माझा सर्व बिझनेस हीच बघत होती. बिझनेस आणि घरावर हिचे अगदी बारीक लक्ष असते. त्यानंतर श्रीकांत काकांची ओळख करून देतात आणि त्यानंतर रजनी ही त्यांची बायको म्हणून ते सुद्धा मिस्टर स्वामीनाथांना नमस्कार घालतात.
आणि हा त्यांचा मुलगा सोहम, सोहमची सुद्धा ओळख करून देतात. त्यानंतर आबा कलाची ओळख करून देतात, म्हणजे माझी नातसून. तर सरोज आणि अद्वैतचे चेहरे मात्र लगेच पडतात. तेव्हा आबा म्हणतात की हिची इतकीच ओळख नाही, आजचा संपूर्ण स्वयंपाक हिनेच बनवला, ही खरंच अन्नपूर्णा आहे आणि हे हिचे फक्त कौतुकच नाही परंतु स्वयंपाक खाल्ल्यानंतर तुम्हाला कळेलच. तेव्हा मिस्टर स्वामीनाथन म्हणतात की पण तर मी घेतले, सुरुवात तर खूपच छान झाली. तेव्हा नैना मात्र कलाचे ते कौतुक बघून मनामध्ये मनात म्हणत असते, आबा तुम्हाला तर तुमच्या सोन्याचे खूप कौतुक आहे, परंतु आता तुम्हाला कळेल की तुमच्या सुनेला पाहुणींची किती काळजी आहे ते. त्यानंतर रोहिणीची ओळख करून देतात आणि त्यानंतर राहुल आणि नैनाची सुद्धा ओळख करून देतात. तेव्हा नैना लगेच म्हणते की मी नैना चांदेकर, आमचे आत्ताच लग्न झाले आणि मध्ये असताना मी खूप काही ब्युटी कॉन्टेस्टमध्ये पार्टिसिपेट करण्यात आले आणि त्यामुळे मला खूप प्राइजेस सुद्धा मिळालेली आहेत. तेव्हा राहुल नैना पुढे येतात आणि मिस्टर स्वामीनाथनच्या पाया पडतात. तेव्हा आबा कलाला विचारतात की कला, सर्व स्वयंपाक तयार आहे ना? तर कला म्हणते की हो आबा, आणि मी पटकन पानं घेते म्हणून कला आणि रजनी किचनमध्ये येतात. नैना मात्र खूप खुश होत असते कारण तिने भाजीमध्ये जास्त मीठ टाकलेले असते. तेव्हा सर्वजण जेवायला बसल्यानंतर जेव्हा ताटामध्ये इतके पदार्थ बघून मिस्टर स्वामीनाथन खुश होतात आणि आबा खरंच किती काय काय बनवले. आबासाहेब ही तर मेजवानीच आहे. तर आबा म्हणतात हीच तर खासियत आहे आमच्या कलाची. तेव्हा कला अगदी खुश होते. कला म्हणते की करा आता जेवणाला सुरुवात आणि सर्वजण जेवायला सुरुवात करतात. तर नैना मनात म्हणते की इतक्या कौतुकाने तू हुरळून जाऊ नकोस, लवकरच तोंडावर पडशील. तेव्हा मिस्टर स्वामीनाथन जेव्हा घास घेतात आणि खरंच अप्रतिम आणि ह्या शब्दापलीकडे माझ्याकडे कोणताही शब्द नाही म्हणून कलाच्या जेवणाचे खूप कौतुक करत असतात. सरोज सुद्धा अगदी खुश होते. तर सोहम म्हणतो वहिनी वांगी बटाटा एकच नंबर. तेव्हा मिस्टर स्वामीनाथन म्हणतात की तुम्ही पुन्हा एकदा माझ्या आजीची आठवण करून दिली. तेव्हा नैना मात्र विचार करते की हे कसे शक्य आहे, सर्वजण हिची स्तुती का करतात. तेव्हा जेवण झाल्यानंतर कला ही सर्वांना बडीशेप देत असते. तर मिस्टर स्वामीनाथन हे कलाचे कौतुक करत असतात की खरंच आबा तुमची सून ही खरंच अप्रतिम आहे. गेले कित्येक दिवसापासून असे घरगुती जेवण मला नाही मिळाले, तुमच्या ह्या आदरातिथ्याने खरंच मी खूप भारावून गेलो. तेव्हा आबा म्हणतात की मग आता यापुढे जेव्हा कोल्हापूरमध्ये येताल तर आम्हाला भेटल्याशिवाय जायचे नाही. तेव्हा स्वामीनाथन म्हणतात की हो नक्कीच, आणि तुम्ही सुद्धा सर्वजण बँगलोरला या, मी सुद्धा तुमचे अक्षय असेच मस्त असे आदरातिथ्य करेल. आबा म्हणतात की नक्की येईल आणि मिस्टर स्वामीनाथन हे सर्वांचा निरोप घेऊन निघून जातात. आणि जेव्हा अद्वैत त्यांना सोडायला बाहेर येतो तर अद्वैत म्हणतो की मिस्टर स्वामीनाथन तुम्ही आमच्या घरी आलात, आमचा पाहुणचार घेतलात, खरंच खूप आभारी आहे. तेव्हा स्वामीनाथन म्हणतात आबासाहेबांच्या भेटीमुळे मला येथे यायला भेटले आणि आज दुपारी जे काही आपल्यात बोलणं झाले ते आजच्या डिनरमुळे त्यात काही फरक पडणार नाही आणि माझ्या फायनान्सचा जो निर्णय आहे तो कामाच्या क्वालिटीवर आणि जर मला डिझाईन नाही आवडली तर हे डील कॅन्सल असे म्हणतात. आदित म्हणतो की हो, don't वरी, मी तुम्हाला निराश नाही करणार आणि ते निघून जातात. तर इकडे आबा सर्वजण बसलेले असतात आणि कलाला आवाज देतात आणि कला बाहेर येते. तर आबा म्हणतात की कला, आज तुझ्या रूपाने मला अन्नपूर्णा म्हणजे भेटली आणि खरंच आज तू चांदेकर घराण्याचा मान राखलास आणि तो पाहुणा खरंच खुश झाला. तर रजनी म्हणते की हो आबा, ते दक्षिणेकडे असल्यामुळे आजचा हा स्वयंपाक मराठमोळ्या पद्धतीने करूया ही पूर्ण कल्पना आपल्या कलाचीच होती. तेव्हा सरोज म्हणते की ते क्लायंट आपल्याकडे आले आणि आपल्या घरचे जेवण जेवून गेले ही तर चांगलीच गोष्ट आहे, पण करोडोंचं डील वेगळे आणि जेवणाचं वेगळे आणि आपल्याला शेवटी हे जे काही डील मिळणार ते आपले डिझाईन बघूनच मिळणार ना. माझी पूर्णपणे खात्री आहे की अद्वैत हे डील नक्की मिळवेल. आबा म्हणतात की हो, माझे तेच म्हणणे आहे, पण ज्याला मी जबाबदारी दिली त्याने जर ती व्यवस्थित पार पडली तर खरंच मला सुद्धा मनाला खूप छान वाटते. आणि हे बघ अद्वैत, आता कलाने तर तिची जबाबदारी पार पाडलीच, मग आता वेळ तुझी आहे. तर एक गोष्ट लक्षातच ठेव की आपण आपल्या ह्या बिझनेसच्या पिढीमध्ये खूप कष्टाने नाव कमावले. नाव कमवण्यापेक्षा ते टिकवणे फार अवघड असते. ठीक आहे, आज सकाळचा पहिला डाव तर हुकला, पण दुसरा डाव तर हुकला ते आपल्यासाठी खूप कठीण असेल. हा चांदेकरांच्या इभ्रतीचा सुद्धा प्रश्न आहे, ही गोष्ट सुद्धा लक्षात ठेव. तेव्हा आदित म्हणतो की हो आबा. आणि त्यानंतर कला ही किचनमध्ये भांडी धुत असते. रजनी म्हणते की अगं, भांडी सुद्धा घासून झाली का? आणि त्या दोघी ते काम करत असताना नैना विचार करते की हे कसे शक्य आहे, मी तर माझ्या हाताने मीठ घातले होते तरी सुद्धा त्या वांग्याच्या भाजीचे इतके कौतुक. नक्की मला शोधावेच लागेल की ह्या कलाने काय चक्र फिरवले ते. म्हणून नैना उठते आणि कलाजवळ येऊन म्हणते की खरंच कला, आज किती सुपर असे जेवण तू बनवले होते ग. तुला माहिती आहे की अजून सुद्धा जिभेवर चव रेंगाळते. आणि रजनीला म्हणते की रजनी काकू, आमच्या घरी सुद्धा कला आणि आई मिळून स्वयंपाक करायच्या, त्यामुळे मला माहितीच नव्हते की आमची कला एकटी सुद्धा इतके छान जेवण करू शकते. आणि कलाला म्हणते की खरंच I am very very proud of you. आणि आपल्या पोटाला हात लावून म्हणते की तुझा भाचा किंवा भाची जो कोणी असेल तो सुद्धा आज हे जेवण जेवून खूप खुश झाला असेल. कलाला तर हसू येते. तर नैना म्हणते की सिरियसली कला, तुझे खरंच खूप कौतुक वाटते ग. म्हणजे काकू बघा ना, आज इतकी माणसं आली होती आणि इतके मोठे जेवण बनवायचे होते तरी सुद्धा कुठल्याही पदार्थात मीठ जास्त किंवा कमी नाही, सगळं अगदी परफेक्ट होतं. तेव्हा रजनी म्हणते की हो. आणि कलाला म्हणते की वेळच्या वेळी तुझ्या लक्षात आले मीठ जास्त आहे भाजीत ते, नाहीतर खूप गोंधळ झाला असता. तेव्हा नैना विचारते की भाजीत मीठ जास्त झाले होते का, पण मी खाल्ले होते, मला नाही लागले. रजनी म्हणते की थोडं कमी नाही, खूप जास्त होते. आपण जर नसतो तर असे वाटले असते की कोणीतरी मुद्दाम केले की काय. नैना तर घाबरते आणि परत विचारते की मग त्यावर तुम्ही काय केले? तेव्हा रजनी म्हणते की अगं काय केले म्हणजे तुझी बहीण कला किती हुशार आहे, तिने थोडी भाजी बाजूला काढली आणि त्यात उकडलेला बटाटा घातला, झाले मग सर्व काही व्यवस्थित ॲडजस्ट आणि सगळं अगदी व्यवस्थित झाले. तेव्हा नैना मात्र हे सर्व बघून मनात म्हणते की झाले, ह्या कलाला आणखीन एक कौतुक करण्याचा चान्स मिळाला.
आणि परत मुद्दाम तोंडावर म्हणते की खरंच आज मी इतके पोटभर जेवले, मला तर खूप झोप यायला लागली, मी जाते झोपण्यासाठी आणि गुड नाईट करून निघून जाते. तेव्हा कला रजनीला म्हणत असते की अहो फक्त 3-4 भांडी राहिलेली आहेत, मी करते हे सर्व, तुम्ही जा झोपण्यासाठी. रजनी म्हणते की अगं एवढीशीच भांडे आहे, आपण दोघी करू आणि जाऊ नंतर झोपण्यासाठी. तर कला म्हणते की अहो अंजू आहे ना माझ्या मदतीसाठी. तेव्हा रजनी म्हणते की नक्की ना. आणि रजनी जाताना म्हणते की तू सुद्धा लवकर झोप, फार जागू नकोस आणि गुड नाईट करून ती सुद्धा निघून झोपण्यासाठी जाते. तेव्हा कला विचार करत असते की स्वामी सरांचे डील मिळावे ही आबांची इच्छा आहे, त्या आगाऊसाठी नाही पण आबांसाठी मला हे प्रयत्न करायलाच हवेत. म्हणून सर्व काही आवरल्यानंतर कला ही एक ड्रॉइंगचा कागद घेते आणि त्यावर त्या सोन्याच्या दागिन्याची म्हणजे नेकलेसची डिझाईन काढत असते. आणि तेवढ्यात तेथे अद्वैत येतो. तर कला डचकून लगेच आपली ती ड्रॉइंगची वही बाजूला लपून ठेवते. तर अद्वैत विचारतो की काय गं, काय झाले? तर कला म्हणते की कुठे काय. तर अद्वैत विचारतो की मग इतकी दचकलीस का? कला म्हणते की काय रे, मी कुठे दचकले, काही काय बोलतोस? तर अद्वैत म्हणतो की मी बघितले, तू काहीतरी करत होती, मला बघून डचकलीस. तेव्हा कला मुद्दाम म्हणते की मी सामानाची यादी करत होते. अद्वैत म्हणतो की गुड, आणि ॲक्च्युली हेच काम तुझ्यासाठी सुटेबल आहे. हेच तुला सांगण्यासाठी आलो होतो की आजचे जेवण चांगले झाले म्हणून तू इतकी हुरळून जायची गरज नाही. छान स्वयंपाक करणे आणि दागिने डिझाईन करणे यात खूप फरक आहे, त्यामुळे आपल्याला जे जमते तेच आपण करावेत. घरात काय कमी जास्त आहे ते बघावे, यादी करावी, खरंच गुड. तेव्हा कला म्हणते की झाले का तुझे? न मागितलेल्या सल्ल्याबद्दल मी तुझी आभारी आहेस, तू जाऊ शकतो. तेव्हा अद्वैत रागाने म्हणतो की मी चाललोच आहे, तू सांगायची मात्र गरज नाही. आणि रागाने तो आपल्या रूममध्ये झोपण्यासाठी निघून जातो. कला त्याच्याकडे बघत विचार करते की चांदेकर तुला खूप माज आहे आणि तुझा हा माज मी कसे उतरवते ते तू बघतच राहा. आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये ज्या डिझाईन्स अद्वैतने तयार केलेल्या असतात ते स्वामीनाथांना दाखवतात. तर स्वामीनाथ ती फाईल फेकून देतात आणि ह्या कसल्या डिझाईन आहे, एका तासाच्या आत तू मला परफेक्ट अशी डिझाईन नाही दाखवली तर ही डील कॅन्सल होईल. तेव्हा अद्वैतला तर खूपच टेन्शन येते आणि कलाने जी डिझाईन्स बनवलेली असते तर कला घेऊन येते आणि त्या मुलीला म्हणते की तू ह्या डिझाईन्स त्यांना नेऊन दाखव म्हणून कला त्या डिझाईन्स त्या तिच्या हातात देते. तर जेव्हा स्वामीनाथांच्या हातात ते डिझाईन्स पडतात तर खरंच त्यांना त्या डिझाईन खूप आवडतात, अगदी परफेक्ट असा डिझाईन आहे. तर कला हे सर्व बघते आणि खूप खुश होते आणि हे डील फायनल असे ते अद्वैतच्या हातामध्ये हात देऊन म्हणतात. तर अद्वैत खुश होऊन thank you बोलतो आणि कला हे सर्व बघून अगदी खुश होते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.